नमस्कार पांडव सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत. आज आपला विषय भिकाऱ्याकडं काय मागू. मित्रांनो, सर्वसाधारण पद्धतीनं समाजामध्ये तीन वर्ग असतात. एक वर्ग जो असतो तो अतिशय गरिबीमध्ये पिचत पडलेला वर्ग असतो. दुसरा वर्ग जो असतो तो खाऊन पिऊन अगदी सुखी असणारा वर्ग असतो. आणि तिसरा वर्ग जो आहे ती प्रचंड धनसंपत्ती असलेला एक वर्ग असतो. तर याच्यामधला जो पहिला वर्ग आहे की जो गरिबीमध्ये पिचत पडलेला वर्ग आहे, मला असं वाटतं की आपल्या परिस्थितीमुळं, आपल्या गरिबीमुळं त्यांनी समाजाकडं जेवढं पोटा पाण्याला लागेल तेवढं जरूर मागावं. आणि दुसरा वर्ग जो आहे त्या वर्गाने मात्र की आपल्या इच्छेनुसार दुसऱ्याला देत राहावं. आणि तिसरा वर्ग जो आहे प्रचंड धनसंपत्तीवाला, त्यांनी दुसऱ्याला दानच दान केलं पाहिजे. बघा, पण नेमकं उलट होतंय. जो पहिला वर्ग आहे तो ईश्वराकडं, समाजाकडं पोटाला लागेल तेवढं मागतोय आणि मिळालं की तो समाधान व्यक्त करतोय. मात्र दुसरा आणि तिसरा वर्ग आहे यांच्याकडं भरपूर आहे, पण त्यांना द्यावं असं वाटत नाही. उलट ते ईश्वराकडं याचना करतायत, भाकना करतायत की मलाच दे. आणि त्याच्यामुळे ही लोक कुठं आपल्याला समाधानी दिसत नाहीत. मग हे लोक नेमकं समाधानी का नाहीत? मित्रांनो, याच्यासाठी एक छोटासा दृष्टांत. एक राजा असा अरण्यामध्ये शिकार करण्यासाठी निघालेला असतो आणि अरण्यामध्ये गेल्यानंतर त्याला एक एक ऋषी त्या ठिकाणी ध्यानाला बसलेले त्याला दिसतात. परंतु हे राजा, हे सैनिक हा गलका पाहिल्यानंतर त्यांच्या ध्यानधारणेचा भंग झाला आणि राजाची आणि त्या ऋषीचा संवाद सुरू झाला.
तो संवाद एवढा छान झाला की त्याच्यामधून त्या राजाला प्रचंड आनंद मिळाला मित्रांनो. आणि का कुणाष्टो असं त्या राजाला एक वाटून गेलं की महाराज, तुम्ही माझ्याकडून काहीतरी दान रूपाने मागावं अशी माझी एक इच्छा आहे. त्यावरती ते ऋषी ते महाराज म्हणाले, मी काय मागू, मला अगोदरच ईश्वराने भरपूर दिलेलं आहे. बघा की या फळझाडांनी मला भरपूर फळं दिलेत, अन्न म्हणून मी ते खातो, माझं पोट भरतं आणि मी प्रचंड समाधानी आहे. या निसर्गाने मला निर्मळ, स्वच्छ आणि सुंदर पाणी दिलेलं आहे, ते पाणी मी पितो आणि मी तृप्त होतो. पुढे एक जी गुहा दिसते ती गुहा, त्याच्यामध्ये मी वास्तव्य करतो आणि ते माझं घर आहे. मग राजे तुम्ही बघा, मला ईश्वराने अन्न दिलंय, पाणी दिलंय आणि निवारा दिलंय, एवढ्याच माझ्या महत्त्वाच्या गरजा आहेत. या पलीकडं तुम्ही राजे असाल तरी मला तुमच्याकडून कशाचीही गरज नाही. तरी पण राजांनी जास्तच आग्रह केला की एक माझ्या समाधानासाठी, माझ्या इच्छेसाठी महाराज तुम्ही काहीतरी मागावं आणि तेही आपण दोघांनी राजवाड्यात जावं. शेवटी राजांनी जास्तच आग्रह धरल्यामुळं त्या महाराजाच्या पुढं नाविलाज झाला आणि शेवटी त्यांनी होकार दिला. आणि मग हे राजन, हे महाराज हे राजवाड्यात गेले आणि राजवाड्यात गेल्याबरोबर राजांनी सांगितलं, महाराज आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं, मी जरा समोर मी देवाची प्रार्थना करून देवाचं दर्शन घेऊन मी आलो. आणि अगदी त्या महाराजाच्या समोरच राजा एका कोपऱ्यामध्ये महाराजांचा भला मोठा देवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन बसले आणि त्यांनी भाकना करायला सुरुवात केली. हे ईश्वरा मला हे दे, हे ईश्वरा मला ते दे, ईश्वरा जे काही मला आता ऋषीमुनींना महाराजांना द्यायचंय तेवढं तरी दे. असं म्हणल्याबरोबर ते महाराज उठले आणि राजवाड्यातून ते बाहेर चालायला लागले. ही त्या महाराजांची चाहूल त्या राजाच्या लक्षात आली. राजा उठून पाहतोय तर त्याच्यावरती बसलेले तिथं महाराज दिसत नाहीत. राजे घाई गडबडीत बाहेर गेले तर महाराज माघारी निघालेत. राजन पळत गेले, गेटवरती त्यांना अडवलंय आणि काय म्हणतायत, महाराज अजून तर मी तुम्हाला काही दिलंच नाही, तुम्ही अजून तर काही मला मागितलंच नाही आणि तुम्ही मात्र निघालात का बरं असं? त्यावरती त्या महाराजांनी दिलेलं उत्तर मित्रांनो खूप समर्पक आहे. याच्यामधून आपलं जीवन घडू शकतं. आपण समाधानी का नाही याचं उत्तर आपल्याला इथं मिळणार आहे. त्यावरती ते महाराज म्हणाले, अरे राजन, अजून तूच परमेश्वराकडे भाकना करतोय, प्रचंड संपत्ती तुला ईश्वराने दिलेली आहे, तरी देखील अजून तूच ईश्वराला हे दे ते दे अशी तू मागणी करतोय, याचा अर्थ अजून तूच भिकारी आहेस. आणि या भिकाऱ्याकडं मी काय मागू, तूच सांग काय मागू मी तुझ्याकडं, कारण तुला तुझी वृत्ती समाधानी नाही, तू मला देऊ शकत नाही. म्हणून जो माणूस अजून याचना करतोय, मागतोय, हे दे मला दे, तोच माणूस भिकारी आहे. आणि त्याच्यामुळे या भिकाऱ्याकडे मी काही मागू शकत नाही. पहिलं तू एक काम कर, तुझी वृत्ती बदल, म्हणजे तुला प्रचंड समाधान मिळेल. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.